काहीतरी मला एकदम असं गोड काहीतरी पदार्थ दिसतोय आणि आवडतोय म्हटल्यावर मी ते खातोय.
राईट.
माझ्या हेल्थचा मी तेवढा इमिजिएट विचार केला जात नाही.
विचार करत नाही. राईट.
मग ह्याला काय रिप्रोग्राम करू शकतो का आपण?
राईट. सो पहिला प्रश्न खूप चांगला प्रश्न आहे की माइंडला रिप्रोग्राम करता येतं का आणि करायला हवं का? तर 100% करता येतं. माइंडचं प्रोग्रॅमिंग म्हणजे काय की जनरली सायकोलॉजीमध्ये सांगितलं जातं की 0 to 7 age जे आहे हे प्रोग्रॅमिंग एज आहे. ह्या एजमध्ये जे काही त्या लहान मुलाच्या सोबत जे घडतंय त्या घडण्यामध्ये त्याच्या आतमध्ये प्रत्येक घटना आणि गोष्टींना प्रतिसाद कसा द्यायचा ह्याची एक सिस्टम आतमध्ये बिल्ड होती. याला मी तुम्हाला मनाचे स्टेजेस सांगतो, मनाचे काम करण्याचे 4 स्टेजेस. सो मनाचा पहिला जो हिस्सा आहे तो आहे नोईंग माइंड. नोईंग माइंड म्हणजे काय, तर आपल्या अवतीभोवती जे चाललंय त्याला जाणणं, हे जाणणारं मन आहे, त्याला जाणणं. जसं की मला आत्ता ACचा आवाज येतोय, मला कारच्या हॉर्नचा आवाज येतोय, कोणतरी ओरडतंय, कोणतरी माझं नाव घेतंय, समोर दृश्य दिसतंय, समोर भिंत आहे, हे मला दृश्य दिसत आहेत, आवाज ऐकू येतात आणि पंचेंद्रियांद्वारे मला इन्फॉर्मेशन आतमध्ये येते, ह्याला म्हणतात नोईंग माइंड. नोईंग माइंड करणं, इन्फॉर्मेशन आतमध्ये आल्यानंतर दुसरं माइंड त्याच्यावरती प्रोसेस करतं, त्याला म्हणतात ॲनालिसिस, त्याला म्हणतात ॲनालायझिंग माइंड. म्हणजे थोडक्यात मला हवा इथे आहे आणि ती खूप थंड आहे, सो ॲनालिसिस केलं. मला कोणीतरी नाव घेतलं आहे गिरीश, ते माझं नाव आहे, सो मला बघायला हवं आणि ते कोणी हाक मारले हे मला समजतंय, सो ॲनालिसिस होतंय. बाहेरून हॉर्नचा आवाज येतोय किंवा असे मल्टिपल ज्या गोष्टी इन्फॉर्मेशन येते त्याला ॲनालिसिस करण्याचं काम मनाचा एक दुसरा हिस्सा करतो. ज्यावेळी ॲनालिसिस होतं त्यावेळी तिसरा मनाचा हिस्सा ॲक्टिवेट होतो, त्याला म्हणतात इमोशनलाइज. म्हणजे जर मला हॉर्न कर्कश असेल तर चिडचिड होणार आणि हॉर्न सॉफ्ट असेल किंवा एखादा बऱ्याचदा तुम्ही ट्रक ड्रायव्हर संगीत वाजवताना ऐकलं असेल, सो आपल्याला एक एंटरटेनमेंट रोडवरती जाताना एक्सपिरियन्स करायला मिळतो. सो ह्या पद्धतीने तिसरा जो पार्ट आहे तो इमोशन्स क्रिएट करायचं काम करतो त्याच गोष्टीवर, त्याच इन्फॉर्मेशनला इमोशन्स. जसं मी पदार्थ इथे एक खाल्ला, मी खूप तिखट पदार्थ खाल्ला आणि माझ्या आतमध्ये प्रचंड राग आला किंवा चिडचिड झाली किंवा अस्वस्थ वाटायला लागलं, किंवा गोड पदार्थ खाल्ला आणि इमिजिएटली इच्छा झाली की अजून खावा अजून खावा, क्रेविंग सुरू झाली. सो हे इमोशन्स क्रिएट करायचं काम मनाचा एक तिसरा हिस्सा करतो. आणि मनाचा चौथा हिस्सा, प्रत्येक जी घटना घडते त्या घटनेचा प्रोग्रॅम जो आतमध्ये कुठले इमोशन्स बाहेर काढायचे याचा प्रोग्राम कंटिन्यूस करण्याचं काम करतो, त्याला म्हणतात programming mind. So programming mind हे आपल्या आतमध्ये कंटिन्यूस चालूच आहे. की मला लहानपणी दिसलं की माझी आई समोर पाल भिंतीवरती होती, तिला घाबरली आणि लहान मुलांना ॲटोमॅटिक प्रोग्रॅमिंग करून घेतलं की पाल दिसली की घाबरायचं आहे, झुरळ दिसलं घाबरली, कारण माझ्यासाठी सगळ्यात सुरक्षित माझी आई आणि बाबा आहेत लहानपणीचे 0 to 7 एजमध्ये. प्रत्येकाचंच प्रोग्रॅमिंग असं झालं आहे. सो प्रत्येक घटनेला कसं मी घ्यायचं आणि आतमध्ये मी कसं प्रोग्रॅम केले त्याच्यावरती माझ्या ह्या जगाविषयीचे प्रतिसाद अवलंबून आहेत. आणि हे प्रतिसाद जर माझे लिमिटेड असतील, हे प्रतिसाद माझ्यासाठी हिताचे नसतील, हे प्रतिसाद जर मला अपायकारक असतील तर त्याला रिप्रोग्रॅम करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो की एक छोटा मुलगा 0 to 7 एजपर्यंत, फर्स्ट डे टू 7 एजमध्ये लहानपणी तो वडिलांची गरिबी बघतो आणि लहानपणापासून आई आणि वडिलांचा संघर्ष बघतोय आणि त्या संघर्षातून त्याचं प्रोग्रॅमिंग होतोय, पैसा हा वाईट असतो, खराब असतो.
हं. हं.
आता ज्यावेळी तो मोठा होतोय त्यावेळी त्याला भरपूर पैसे कमवायचे, पण लहानपणीचं प्रोग्रॅमिंग त्याला, त्याच्याकडे क्षमता असूनसुद्धा हे प्रोग्रॅमिंग त्याला हेल्प करत नाही पैसा कमवायला. पैशाचे कितीतरी ऑपॉर्च्युनिटीज त्याच्या लाईफमध्ये येत आहेत, बट तो पैशाला प्रतिसाद देत नाही. सो एक नकारात्मक प्रोग्रॅमिंग जे लहानपणी घडलं आहे त्याचा रिझल्ट क्षमता असूनसुद्धा त्याच्या लाईफमध्ये चॅलेंज क्रिएट करतोय.
हं.
तुम्ही ते एक उदाहरण खूपदा ऐकलं असेल बघा, की एक हत्ती असतो, त्याला लहानपणी बांधलं जातं साखळदंडानं आणि तो खूप सोडवायचा प्रयत्न करतो पण सुटत नाही.
हं. बरोबर.
एकदा मोठी झटका देतो त्या साखळदंडाला, पण साखळदंड त्याच्या ताकदीपेक्षा जास्त असतो, सो त्याच्या ब्रेनपर्यंत ती कळ जाते. ज्यावेळी तो मोठा होतो त्याला त्याचाच माहूत जो आहे तो एका छोट्याशा रस्सीनं बांधतो आणि त्या रस्सीला तो तोडायचा प्रयत्न करतो.
हं.
जुनी जी लहानपणाची कळ आहे ती त्याच्या ब्रेनमध्ये येते आणि त्याला लक्षात येतं की मी तोडू शकत नाही. सो आता त्याचं कितीतरी पट ताकद वाढलेली आहे, क्षमता वाढली आहे, पण क्षमता वाढून सुद्धा ती छोटीशी रस्सी त्याकडनं तोडली जात नाही किंवा लहानपणी त्याला प्रोग्रॅम करून ठेवले.
हं.
मग आपल्या लाईफमध्ये असं प्रोग्रॅमिंग झालं आहे का? त्याला रिप्रोग्रॅम करणं गरजेचं आहे. सो मग माझ्या लाईफमध्ये कुठं कुठं मी चॅलेंजेस बघतोय, नात्यांमध्ये बघत असेन, फायनान्समध्ये बघत असेन, हेल्थमध्ये बघत असेन, प्रोफेशनमध्ये बघत असेन, पर्टिक्युलर वेगवेगळ्या एरियामध्ये एक्सपिरियन्स करत असेन. काही लोकांना खूप चिडचिड होते, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये गिल्ट असतो, शेम असतो, जुन्या कितीतरी गोष्टी मी विसरू शकलेलो नाही ज्या आधी घडलेल्या आहेत, अन्याय झालेला असतो, काही ट्रॉमा झालेला असतात लोकांच्या लाईफमध्ये, त्याला विसरू शकत नाहीत. सो अशा केसेसमध्ये जे प्रोग्रॅमिंग आपल्या आतमध्ये झालं आहे त्याच्यामुळे आपले प्रतिसाद, नव्या घटनांना प्रतिसाद चुकीच्या पद्धतीने जातात.
हं.
त्यामुळे आपल्याला रिप्रोग्रॅमिंग करणं गरजेचं आहे. आणि हे रिप्रोग्रॅमिंग शक्य आहे का? नक्की शक्य आहे. जर आपण स्वतःला प्रोग्रॅम करू शकतो तर रिप्रोग्रॅम नक्कीच करू शकतो. सो कॉम्प्युटरसारखं आपण त्याचा प्रोग्रॅम चेंज करू शकतो हवा तसा आणि स्वतःला डेव्हलप करू शकतो. गेल्या काही वर्षांमध्ये, 30-35 वर्षापेक्षा जास्त, 40 वर्षांमध्ये खूप सारे टूल टेक्निक्स आले, जे टूल्स टेक्निक्स आपल्याला हे शिकवतात की आपण स्वतःला रिप्रोग्रॅम कसं करायचं, आपल्या अनकॉन्शियस माइंडला कसं कम्युनिकेट करायचं, नवा प्रोग्राम कसा एस्टॅब्लिश करायचा आणि त्याद्वारे आपले नवे प्रतिसाद, नवं बिहेवियर कसं जनरेट करायचं, हे सगळं शिकवलं जातं.
बरं. बरं, बरं. हं. पण असे काय कोणते टेक्निक्स आहेत?
खूप सारे टेक्निक्स आहेत यामध्ये. बेसिकली आता रिसेंटली 21व्या शतकात एक हॉट टॉपिक सगळ्यात शिकवला जातोय किंवा जाणला जातोय बऱ्याच जणांकडनं, ज्याला म्हणतात न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग. ह्या सब्जेक्टमध्ये आपल्याला रिप्रोग्रॅमिंग करण्यासाठी खूप सारे टूल्स आणि टेक्निक्स दिले गेलेले आहेत. गेस्टाल्ट सायकोलॉजी हा एक सब्जेक्ट आहे जो ऑलमोस्ट 19व्या शतकाच्या सुरुवातीला सुरुवात झाली ह्या सब्जेक्टची आणि यामध्ये सुद्धा खूप सारे टूल्स टेक्निक्स दिले गेले आहेत ज्याच्यामुळं आपण आपल्या आतमध्ये रिप्रोग्राम स्वतःला करू शकतो.